ह्या वर्षी काही कांद्याची आवक झालेली नाही आहे. म्हणजे तो माल नक्कीच मार्केटमध्ये आला नाही, म्हणजे तो शेतकऱ्यांच्या आज घरी आहे, कारणीमध्ये आहे, त्यांनी तो तो विकायून जायला पाहिजे होता. माझ्या हिशोबाने पंचवीस ते तीस टक्के चाळीस टक्के कांदा विकून जायला पाहिजे होता आतापर्यंत. तो कांदा काही गेलेला नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि सध्या मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार आलेफाटा समितीतून. आज आपण भेटणार आहोत अशा व्यक्तीला ज्यांच्या हातातून रोज शेकडो क्विंटल कांद्याचे लिलाव होतो. धोंडू शेठ कुराडे अँड सन्सचे मालक संतोष धोंडू शेठ कुराडे आणि सिद्धेश संतोष कुराडे यांच्याकडे आहे बाजारातल्या आतल्या गुटाची माहिती, कुठल्या क्वालिटीचा भाव मिळतोय, कुठला माल व्यापारी टाळतात आणि शेतकरी कुठं चूक करतात, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण इंटरव्ह्यू शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आपण विचारणार आहोत दोन सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न: कांद्याचे भाव वाढणार का आणि वाढलेच तर कधी आणि का? हे उत्तर चुकवलं तर कदाचित तुमचा पुढचा सौदा डोळ्यात देखत घसरेल. तर चला बघूया एक महत्त्वाचा कांद्याच्या संदर्भाची मुलाखत.
सिद्धेश भाऊ नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORT.
नमस्कार.
पहिला प्रश्न असा आहे की आज आलेफाटा बाजारात कांद्याची आवक स्थिर आहे, अशा वेळी भावावर काय परिणाम होतो आणि आवक जास्त असते तेव्हा भाव कसे घसरतात हे थोडक्यात समजून सांगा.
आवक सध्या मार्केटमध्ये गेले काही दिवस स्टेबल आहे. आवकीचं प्रमाण वाढलेलं नाहीये. ज्या प्रमाणात कांदे येत आहेत त्या मानाने कांद्याचे भाव स्थिर आहेत. समजा कांद्याला उद्या आवक वाढली त्यानंतर परिस्थिती कदाचित बदलू शकते किंवा नाही, पण त्याची शक्यता आता लगेच वर्तवणे वर्तवण्यात आपल्याला येऊ शकत नाही. पण सध्या तरी कांद्याला येणारी आवक मार्केटमध्ये आणि बाजारभाव हे दोन्ही गोष्टी स्टेबल आहेत. पण जर पाऊस पडला किंवा कांदे जास्त प्रमाणात खराब व्हायला लागले तर घाबरून शेतकरी कांदे आणू शकतो मार्केटमध्ये आणि त्यामुळे आवक वाढू शकते.
अच्छा, आणि दुसरा प्रश्न, लिलाव कोणत्या क्वालिटीचा कांद्याला सर्वाधिक मागणी असते आणि शेतकऱ्यांना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात की त्यांच्या मालाला जास्त भाव मिळावा?
ठराविक अशा कोणत्या कांद्याला मागणी आपण असं बोलू शकत नाही. प्रत्येकाची गरज वेगळी आहे. प्रत्येक कांद्याचा शेत व्यापारी वेगळा आहे. हलक्या कांद्याचे व्यापारी वेगळे आहेत, चांगल्या कांद्याचे व्यापारी वेगळे आहेत. त्यामुळे प्रत्येकाची गरज ही वेगवेगळी आहे. पण सध्या मार्केटमध्ये हलक्या कांद्याचं प्रमाण पावसामुळे वाढलेलं आहे, चांगल्या कांद्याचं प्रमाण कमी आहे. चांगले कांदे स्टॉकला गेलेले आहेत, पण तरीही काही प्रमाणात चांगले कांदे आहेत, पण जास्त प्रमाण हलक्या कांद्याचं.
आणि तिसरा प्रश्न, गुलटा, गुलटी, बदला आणि गोला कांदा या प्रकारांमध्ये व्यापारी कुठल्या प्रकारकडे पहिला कल दर्शवतो आणि सध्या कुठल्या प्रकारला भाव चांगले चाललेले आहेत?
कसं आहे, प्रत्येक कांद्याचा व्यापारी वेगळा आहे. बदले कांदे जे असतात त्याचे व्यापारी वेगळे आहेत, चांगले कांद्याचे व्यापारी वेगळे आहेत, गोलटा गोलटीचे व्यापारी वेगळे आहेत. ज्याचा व्यापार जसा आहे त्या पद्धतीत ते कांदे घेतात आणि शेतकऱ्यांनी फक्त या गोष्टींची काळजी काट्याने निवड करायला हवी. त्यामुळे मग निवड केल्यामुळे त्याला या सर्व गोष्टींना चांगला बाजारभाव भेटून जातो.
जे कांदे पावसामुळे भिजलेले किंवा खराब झालेले आहेत त्यांचे लिलावात कसं मूल्यांकन केलं जातं आणि अशा वेळी शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी?
हे बघा, कांद्याचं कसं आहे, कांदे एकदा त्याला पाणी लागलं कांद्याचा विषय संपतो, कांदे खराब होणार आहेत. त्यामुळे जरी कांदे आपले भिजलेले असले तरी काळजी काट्याने ते लवकरात लवकर जिथून भिजले तिथून काढून मार्केटला आणून त्याचं काही जास्त काही असं वेगळं मूल्यांकन होणार नाही. पण ज्या पद्धतीत जितके खराब झाले असतील तितक्या कमी भावात जातील, जितके कमी खराब असतील तितकाच आमचा चांगला प्रयत्न असतो की आम्ही चांगल्या भावात ते विकावे. पण याच्या पलीकडे एकदा कांद्याला पाणी लागल्यानंतर आपण काही करू शकत नाही, कांदे खराबच होणार आहेत.
तुमच्या अनुभवातून सांगा, जे शेतकरी वेळेवर माल घेऊन येतात, ग्रेडिंग योग्य करतात, ते इतरांपेक्षा किती पुढे असतात आणि अजून कोणत्या दोन तीन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत चांगल्या भावासाठी?
कसं आहे, शेतकरी माल पिकवतो, तीन चार महिने त्या कांद्याकडे लक्ष देतो, पण शेवटला इथे आल्यानंतर जर तुम्ही त्याची व्यवस्थित ग्रेडिंग नाही केली, त्याला व्यवस्थित चांगल्या गोणीत नाही भरलं तर निश्चित आहे त्यात नुकसान त्याचं होणार आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेल की माल पिकवता त्यानंतर तुम्ही मार्केटला जेव्हा घेऊन येता तेव्हा एक सारखा कांदा दिसावा. छोटा कांदा जेव्हा तुम्ही निवड करता, गोलटी निवड करता, गोलटा निवडता, मीडियम साईज कांदे निवडता, त्यानंतर गोळे निवडता, अशा एक तीन तीन ते चार, कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त जर जमलं तर चार निवडी जर आपण केल्या, जरी कांदे हलके असले तरी ते दिसायला एकसारखे दिसतात आणि जर चांगले असले त्यानंतर तर जर एकसारखे दिसले तर व्यापाऱ्यांचा कल त्या गोष्टीकडे वाढतो की हा कांदे एकसारखे दिसत आहेत, त्यामुळे मग ते ते घेण्यासाठी पुढे पुढे करतात आणि कदाचित त्या गोष्टीमुळं नेहमीच आमच्याकडे कांद्याला भाव मग चांगला भेटून जातो, कारण कांदे दिसतात एकसारखे आणि पुढे मग त्यांना पण विक्रीला त्या गोष्टीमुळे चांगला परिणाम होतो, विक्री चांगली होती त्यांची, त्यामुळे चांगली निवड असल्यामुळे कांद्याला भाव निश्चितपणे चांगलाच भेटणार आहे, या बाबतीत काही वादच नाही.
संजय सर नमस्ते, तुमचं पण स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर.
नमस्ते, धन्यवाद.
तुमच्याकडून एक प्रश्न असा आहे की तुमच्या अंदाजनुसार कांद्याचे भावात पुढील काही दिवसात वाढ होण्याची शक्यता आहे का?
हां,
कोणत्या परिस्थितीत भाव पुन्हा वर जाऊ शकतात?
सध्याची परिस्थिती अशी आहे, नाही म्हटलं तरी यावर्षी शेतकऱ्यांनी जो कांदा पिकवला आहे त्या कांदा पिकवण्याचं प्रमाण भरपूर आहे. यावर्षी हवामान चांगलं होतं, कांद्याचं उत्पादन नक्कीच चांगलं झालेलं आहे शेतकऱ्यांचं. नाही म्हटलं तरी अलीकडच्या काळात प्रत्येक शेतकऱ्याकडे साठवणुकीचे शेड अरणी वगैरे झालेले आहेत. जवळजवळ पूर्वीच्या काळापेक्षा ह्या ह्या वर्षी म्हणजे आत्ताच्या काळामध्ये नाही म्हटलं तरी शेतकऱ्यांचा स्टॉक करण्याचा थोडासा सहभाग जास्त आहे. त्याच्यामुळं ह्या वर्षी जो कांद्याचा जो स्टॉक आहे जवळजवळ मागच्या वर्षीपेक्षा मागच्या अनेक वर्षापासून जे आपण पाहिलं तर ह्या वर्षी नक्कीच तो स्टॉक ह्या वर्षी जास्तच आहे. आणि राहिला परिस्थिती असा विषय का मागच्या जे मार्च एप्रिल मे जून महिन्यात जे कांदे जायला पाहिजे होते विकून ते काही गेलेले नाही त्या पद्धतीने. म्हणजे मार्केटला आम्ही आमच्या मार्केटच्या अंदाजानुसार जर पाहिलेलं आहे तर पूर्वी मार्च एप्रिलमध्ये भरपूर कांद्याची आवक असायची, ह्या वर्षी काय कांद्याची आवक झालेली नाही आहे. म्हणजे तो माल नक्कीच मार्केटमध्ये आला नाही, म्हणजे तो शेतकऱ्यांच्या आज घरी आहे, कारणीमध्ये आहे, त्यांनी तो साठवलेला आहे. नाही म्हटलं तरी दोन तीन महिने गेलेले आहेत. आता राहिला प्रकार, आता पावसाळा आलेला आहे. आता इथून पुढं दोन तीन महिने चार महिन्याचे कांदे टिकतील किंवा जो पिरियड आहे तो नाही म्हटलं तरी त्या पद्धतीने जो असणारा कांदा आणि विकायचा जो पिरियड आहे हा कमी आहे तसं नाही म्हटलं तरी. मग त्यामुळं काय होऊ शकतं, कांद्याची आज ना उद्या आवक होणारच आहे. जो कांदा जो शेतकऱ्यांकडे जो आहे तो आता तो स्टॉकच आहे, तो कांदा काही शेतकऱ्यांनी विकला नाही, तो विकायून जायला पाहिजे होता. माझ्या हिशोबाने पंचवीस ते तीस टक्के चाळीस टक्के कांदा विकून जायला पाहिजे होता आतापर्यंत. तो कांदा काही गेलेला नाही. साधारणतः वीस एक टक्के कांदा विकला असेल अंदाजानुसार. ऐंशी टक्के कांदा अजून शेतकऱ्याकडे शिल्लक आहे. तेवढ्या तीन महिन्यात चार महिन्यात तो कांदा विकून जायला पाहिजे. तो विकून जर नाही गेला तो आज ना उद्या मार्केटला येणार आहे. साहजिकच कांद्याची आवक वाढणार आहे. उद्या भविष्यात ह्या आवकीचा परिणाम कांद्याच्या बाजारावर होऊ शकतो. राहिला दुसरा एक प्रश्न असा आहे, आता मध्ये पाऊस झालेला आहे, त्या पावसामुळे कांदे खराब झाले. पण आता कसं आहे, आता आपण इथं बोलतो कांदे खराब झाले, पण वस्तुस्थिती शेतकऱ्यांच्या वावरामध्ये कोणाचा किती कांदा खराब झाला आहे, काय झाला, ही वस्तुस्थिती कोणाला माहीत नसते. पुढच्या भविष्याच्या काळात जर कांदे जर खराब जर जास्त झाले आणि त्यानंतर महिना दोन महिने ते कांदे विकून गेले तर पुढच्या एक दोन महिन्यात बाजार होऊ शकतात. ही थोडीशी नाही म्हटलं तरी उद्या भविष्यात हे परफेक्ट काय सांगू शकत नाही. तर शेतकऱ्यांनी आता सध्या असं केलं पाहिजे, बुवा नाही काही तर बुवा ज्याचे हजार पिशव्या आहेत, शंभर पन्नास शंभर पिशव्या पन्नास पिशव्या एवढ्या महिन्यात दोन महिन्यात विकून थोडेसे पैसे हातात घेतले पाहिजे. भविष्यात थोडेफार जर अपेक्षा असेल तर त्या पद्धतीने एक चार महिन्यांनी थांबले, कांदे टिकले तर त्याचे पैसे होऊ शकतात. अशा पद्धतीने थोडं शेतकऱ्यांचं नियोजन असलं पाहिजे.
आणि शेवटचा एक प्रश्न संजय सर, महाराष्ट्रात मान्सून सुरू होतोय, अनेक भागात पावसामुळे साठवणुकी होत नाही, अशा हवामान बदलमुळे कांद्याच्या बाजारभावावर काय परिणाम होऊ शकतो का?
नाही, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, पाऊस झालेला आहे अनेक ठिकाणी, कांदे खराब झालेले आहेत. पण ॲक्च्युली आता नाही म्हटलं तरी जुन्नर आंबेगाव भागात बरेचसे कांदे निघून ते स्टॉकला गेलेले आहेत. पण ठराविक काय लोकांचे कांदे कधी वावरात राहिले ते स्टॉक करता नाही आले, तेवढेच कांदे खराब झाले. पण बहुतेक कांदे नाही म्हटलं तरी स्टॉक झालेले आहेत. त्याच्यामुळं कांदे आहेच, त्याच्यामुळं कांदे खराब होतील, जातील, राहतील हा भाग पुढचा आहे. सध्याची परिस्थिती अशी की कांदे बऱ्यापैकी स्टॉक झालेले आहेत. पुढं जर आवक जर ह्या गोष्टीची झाली कांद्याची तर पुढं फारच बाजार वाढतील असं काही वाटत नाही. चुकून कांदे जर या पावसामुळं ह्या मान्सूनमुळं जर खराब झाले आर्मीतले आणि जर ते खराब होऊन जर तिथे जर सडले, मार्केटला नाही आले किंवा मार्केटला येऊन गेले तर भविष्यात पुढं बाजार वाढण्याची शक्यता आहे.
ठीक आहे संजय सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही ऐकलं या लिलावकरांचा प्रामाणिक आणि अनुभवावर आधारित मार्गदर्शन. आशा आहे की यामधून तुम्हाला तुमचा माल कसं सादर करायचं, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायची आणि भाववाढ कधी होऊ शकते याबद्दल स्पष्ट दिशा मिळाली असेल. जर हाच व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरत असेल तर कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि तुमचं मत नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून दररोज बाजार अपडेट, शेती मार्गदर्शन आणि असेच विशेष मुलाखती तुम्हाला सर्वात आधी मिळत राहील. धन्यवाद.